नमस्कार द महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत हिंदू नववर्षाच्या शुभारंभी गुढीपाडव्याच्या पवित्र दिवशी सामाजिक स्वच्छता उपक्रम राबवण्यात आला हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी एकत्र पार, पार या सामाजिक कार्यात राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण जिल्हाध्यक्ष अशोक पाटील एवाय कलाकार महासंघ संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष श्री कृष्णांत निकम के पी तसेच गुरुनाथ भजनी मंडळ सदस्य व जागा दात्याचे प्रतिनिधी श्री आनंदा कनेरकर यांच्यासह अनेक स्थानिक नागरिकांनी सहभाग घेतला सकाळी नऊ ते साडे अकरा या वेळेत स्मशानभूमी आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली स्वच्छता उपक्रमासोबतच गावकऱ्यांनी एक महत्वाचा सामाजिक संदेश दिला भविष्यात कोणतेही औषध गोळ्यांचे पाकिटे एक्स रे प्रिंट अंतरुण पांघरून किंवा इतर अनावश्यक साहित्य स्मशानभूमीत आणले जाणार नाही याची खबरदारी घेण्याचा निर्धार करण्यात आला त्याऐवजी या साहित्य गरजू रुग्णांसाठी सरकारी किंवा खासगी रुग्णालयात दान करण्याचे आवाहन करण्यात आले एक गोळी एक जीव जीव वाचवण्याचा संकल्प या उपक्रमाच्या माध्यमातून एक गोळी एक जीव हा संदेश देण्यात आला ग्रामीण भागात अनेकदा प्रत्येक औषधांच्या बाटल्या आणि इतर साहित्य स्मशानभूमीत टाकले जाते हे टाळण्यासाठी समाजाने पुढाकार घेतला पाहिजे आणि आवश्यक अनावश्यक वस्तू दान करून गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे या उपक्रमामुळे बोरपाडळे गावाने एक समाज हिताचा आदर्श निर्माण केला असून इतर गावांनीही अशा उपक्रमांचे आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपावी असे आवाहन करण्यात आले